चला तर मग पाहूया स्पंजी लोणी डोसा. दोन कप बारीक रवा, एक वाटी दही, थोडे पोहे भिजवलेले, थोडी साखर घालून मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून बारीक करून घ्यायचं. थोडा इनो व मीठ घालून एकत्र करून घ्यावं. तवा गरम करून त्यावर डोसे स्पंज येईपर्यंत भाजून घ्यावेत. तर झाला का नाही मग स्पंज डोसा आपला दोन मिनटात तयार. बघा कसा मार्केटसारखा दिसतोय ना. आता चटणीसाठी चणे आणि शेंगदाणे पॅनमध्ये भाजून घ्यायचं. त्यात थोडी मिरची, आलं घालून चांगलं परतून घ्यायचं. ते गार झालं की मिक्सरमध्ये कोथिंबीर, खोबरं आणि थोडं मीठ घालून जराशी चवीपुरती साखर घाला आणि मिक्सरला बारीक वाटून घ्या. नंतर त्याला जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी. झाला आपला मस्तपैकी स्पंजी डोसा तयार. चला या तर मग खायला. येत आहे ना? आणि चॅनलला सबस्क्राईब करा.